मुख्यमंत्री फडणवीसांनी शंभूराजेंबाबत विकिपीडियावरील बदनामीकारक मजकूर हटवण्याचे आदेश देऊन 24 तास झाले तरी सुद्धा वेबसाईटवरील माहिती अद्यापही कायम आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर सुद्धा विकिपीडियाकडनं अद्याप बदनामीकारक मजकूर हटवला गेला नाहीये. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर महाराष्ट्र सायबर सेलनं काल विकिपीडिया फाउंडेशनला नोटीस पाठवलेली होती, पण अद्याप कारवाई झालेली नाहीये. बॉलिवूडमधील बी ग्रेड ॲक्टर कमाल आर खान यानं विकिपीडियाच्या हवाल्यानं छत्रपती संभाजीराजेंबाबत एक्सवरती आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती.
विकिपीडिया म्हणजे इतिहास नाहीये. विकिपीडिया म्हणजे ज्याला जे वाटते ते टाकतो त्याच्यात, परंतु चुकीची माहिती टाकणे, ज्यांनी समाजाला दुखवला जाईल असे टाकणे, निश्चित त्याचा निषेधच केला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल ऍक्शन घेतली ही म्हणजे योग्यच आहे, पण ती ऍक्शन कमी झाली असं आम्हाला वाटतं.
जी भाषा वापरली गेली त्याचा निषेध आम्ही काल केला. अशांना रस्त्यावर फिरू देता कामा नये, मिळेल तिथे फटके मारले पाहिजेत आणि त्वरित सरकारने कारवाई केली पाहिजे अशी मागणी आम्ही काल केली आणि आजही करतो आहोत. केवळ शिवरायांचं आणि शंभूराजांचं नाव घेऊन मतं मागू नका, तर या महामानवांचा, महापुरुषांचा अवमान जो करत असेल त्याच्यावर त्वरित कारवाई करण्याची हिंमतसुद्धा सरकारने दाखवावी.
ज्या महान ऐतिहासिक पुरुषांनी स्वतःच्या आयुष्याची होळी करून आपल्या सर्वांच्यासाठी बलिदान दिलंय, अशा महान व्यक्तींच्या, थोर पुरुषांच्या बाबतीत <clears throat> एवढ्या खालच्या पातळीवरनं जाणं, मला वाटतं की त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. येणाऱ्या काळामध्ये यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल.